परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
संगमनेरमधील मालवाहतूक ट्रक चालक मालक युनियनच्या वतीनं आजपासून बंद पुकारला गेला. तालुक्यातील सर्व ट्रान्सपोर्ट आणि ट्रक मालक चालक या बंदमध्ये सहभागी झालेत. केंद्र सरकारनं ड्रायव्हरसाठी हिट अँड रन कायदा अंतर्गत 10 वर्ष तुरुंगवास आणि 7 लाख रुपये दंड असा कायदा केलाय. या विरोधामध्ये तालुक्यातील चालक मालक संघटनेच्या वतीनं स्टेअरिंग छोडो आंदोलन सुरू आहे. सरकार हा काळा कायदा रद्द करत नाही तोपर्यंत संघटना कुठल्याही प्रकारची वाहनं चालवणार नाही असा निर्णय संघटनेच्या वतीनं घेतला गेला. तर संघटनेच्या वतीनं ठिकठिकाणी शांततेमध्ये रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. हा कायदा सरकारनं त्वरित रद्द करावा अशी मागणी संगमनेर तालुका ट्रक मालक चालक संघटनेचे अध्यक्ष शरीफभाई शेख आणि कमर अली मंसुरी यांनी केली आहे.
भारत सरकारने जो काढलेला काळा कायदा, त्याचा निषेध म्हणून सगळ्या ड्रायव्हर बंधुवांनी जो स्टेअरिंग छोडो आंदोलन चालू केलेलं आहे, त्याच्यासाठी संगमनेर तालुक्यातले पठार भागातले प्रत्येक ड्रायव्हर युनियन आणि ड्रायव्हर संघटनेने आणि ड्रायव्हर बंधुवांनी काळ्या कायद्याचा निषेध म्हणून स्टेअरिंग छोडो आंदोलन हा उभारलेला आहे.
हां हां बोल ना.
त्याला पाठिंबा देण्यासाठी सगळे नागरिक, सगळे ड्रायव्हर ट्रान्सपोर्ट असोसिएशन सगळे यावेळेस उपस्थित आहे. त्यांचा सर्वांचा मी आभार मानतो. का येणारा हा काळा कायदा हा प्रत्येकाला लागू होणार आहे. त्याच्यामध्ये रिक्षा चालक असो, फोर व्हीलरवाला असो, ट्रक ड्रायव्हर असो, मोटरसायकलवाला असो, हा काळा कायदा म्हणजे हे लोकांना ठार मारण्याचा हा काळा कायदा हा कॅन्सल व्हावा, त्याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे.
मी संगमनेर तालुका मोटर ट्रान्सपोर्ट असोसिएशन व ड्रायव्हर संघटनेतर्फे संगमनेर तालुक्यात भारत सरकारने जो हिट अँड रनचा जो कायदा काढला आहे त्या कायद्याला विरोध म्हणून आज आम्ही सर्व संगमनेर तालुक्यातील सर्व ड्रायव्हर संघटनेकडून माननीय प्रांताधिकारी साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय पोलीस अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे आणि आजपासून स्टेअरिंग छोडो आंदोलन आमचं संगमनेर तालुक्यात चालू झालेलं आहे. तरी संगमनेर तालुक्यात कोणत्याही गाडीवाल्याने गाडी आणू नये, आणल्यास त्याचे परिणाम त्याला त्याला भोगावे लागतील आणि आम्ही कोणत्याही प्रकारचं सहन करणार नाही आणि आलेल्या ड्रायव्हरचं फुल हार टाकून सत्कार करणार आहे. तरी संगमनेर तालुक्यात कोणी गाडी आणू नये आणि संगमनेर तालुक्यात सर्व ड्रायव्हर यांनी स्टेअरिंग छोडो आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.
यावेळी संघटनेच्या वतीनं पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, प्रांताधिकारी शैलेश हिंगे आणि तहसीलदार धीरज मांजरे यांना निवेदन दिलं गेलंय. ड्रायव्हर संघटनेच्या वतीनं घोषणाबाजी करत हा काळा कायदा रद्द करावा अशी मागणी करण्यात आली आहे. सुखदेव गाडेकर सह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner. 32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.